कॅन्सरच्या उपचारासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल भारतीय दलित महासंघ यांच्याकडून रुग्णांना मदत. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दल लोणी व भारतीय दलित महासंघ यांच्या संयुक्त कामगिरीने दाढ येथील गरीब कुटुंबात राहणाऱ्या व्यक्तींना एक छोटीशी मदत केली. कॅन्सरसारख्या मोठ्या आजारानं गंभीर असून पुढील उपचारासाठी त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. परंतु परिस्थिती ही अतिशय हालाखीची असल्यानं उपचारासाठी पैसे कुठून आणावे हा मोठा प्रश्न कुटुंबासमोर उभा राहिलाय. तरी पण त्या कुटुंबाला आधार देत थोडासा आर्थिक हातभार लावत विश्व हिंदू परिषद बजरंग दल लोणी आणि भारतीय दलित महासंघ यांनी परिसरातून आपल्या सर्व मित्रपरिवाराकडून आर्थिक मदत गोळा केली आणि ती मदत जी व्यक्ती आजारी आहे त्यांच्या वडिलांकडे किसन बाळाजी साळवे यांच्याकडे वेताळबाबा चौक लोणी येथे त्यांच्या हातात सुपूर्द केली आहे. त्याप्रसंगी प्रमुख भारतीय दलित महासंघाचे सुनील उमाप साहेब तसेच भारतीय दलित महासंघाच्या अध्यक्ष हिनाताई उबाळे, बजरंग दलाचे सागर राक्षे, विकी राक्षे, सागर उबाळे, राधाकिसन आहेर, कुणाल जगधणे, विशाल आव्हाड, अमन शेख, सनी राक्षे, रशीद भाई, प्रफुल्ल भोसले मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
आज या ठिकाणी लोणी परिसरामध्ये असणाऱ्या बजरंग दल आणि भारतीय दलित महासंघाच्या वतीने आज एक अतिशय गोर गरीब कुटुंबातला असणारा संतोष साळवे यांच्यावर अतिशय एक या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा आजार या ठिकाणी झाला. म्हणून सर्व त्या सागर राक्षे असतील, हिनाताई उबाळे असतील, सर्व त्यांचे सर्व प्रतिनिधी असतील, या सर्वांनी या ठिकाणी एक एक विचाराने, एक दिलाने एक अतिशय चांगलं काम केलेलं आहे की त्यांनी या एक अशा गंभीर अशा आजारा आजारासाठी सगळ्यांकडून आर्थिक मदत या ठिकाणी साळवे परिवाराला दिलेली आहे. निश्चितपणे मी या भारतीय दलित महासंघाचं आणि बजरंग दल या ग्रुपचं खऱ्या अर्थाने कौतुक करतो की समाजामध्ये अशा संघटना खऱ्या अर्थाने कार्यरत असताना तर निश्चितपणाने गोरगरीब जनतेला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे एक चांगलं उदाहरण आज या लोणीच्या माध्यमातून बजरंग दलाने आणि भारतीय दलित महासंघाने दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून समाजाला माझी नम्रपणाची विनंती आहे की असाच प्रयत्न गोरगरीब जनतेसाठी आपण करावा आणि जो हातभार या ठिकाणी लोणी परिसर परिसरामध्ये लावलेला आहे त्याच पद्धतीने नगर शहरामध्ये सुद्धा मी सुद्धा उद्याच्याला यांना या साळवे परिवाराला निश्चितपणाने आर्थिक स्वरूपाची मदत या ठिकाणी जमा करेल आणि त्या परिवाराला देईल. आणि पुण्यामध्ये ज्या दवाखान्यामध्ये या साळवे परिवाराला ज्या रुग्णाला या त्या ठिकाणी पाठवायचं आहे, पुण्यातल्या सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांना सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मी आव्हान करणार आहे की मी पेशंट अशा अशा प्रकारचं साळवे परिवारातलं एक पेशंट त्या ठिकाणी पाठवत आहे, अशा हॉस्पिटलला ते ॲडमिट होणार आहे, तिथं उपचार घेण्यासाठी ट्रीटमेंट करण्यासाठी इथून पुढची प्र- प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि म्हणून पुण्यातल्या सुद्धा सामाजिक संघटनेच्या आणि समाजाच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना सांगणार आहे की साळवे परिवाराला निश्चितपणे त्या ठिकाणी मदत करा आणि निश्चितपणे माझा शब्द पुण्यातील सर्व कार्यकर्ते ऐकतील आणि साळवे परिवाराला सुद्धा त्या ठिकाणी त्या पुण्याच्या परिसरामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, एवढं ठामपणाने मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.